नमस्कार. आजकाल सर्वत्र वेगवेगळ्या प्रांताचे पदार्थ, खाद्यपदार्थ मिळतात. मुंबईत सुद्धा मी यापूर्वी दिल्लीची अस्सल चव असणारं ओए पाजी नावाच्या एका रेस्टॉरंटचं शूटिंग केलेलं आहे. या व्यतिरिक्त साऊथ इंडियन, गुजराती, महाराष्ट्रीयन असंख्य प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात. पण मी पहिल्यांदाच इंदोरचे प्रसिद्ध पोहे, या पोह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे यात तेल कमी असतं आणि हे खूप इंदोरमध्ये फेमस आहेत. मी इंदोरला जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा इंदोरी पोह्याचा आस्वाद घेतला आहे. पण इंदोरी पोहे मुंबईत मिळतात ते सुद्धा अंधेरीत स्टेशनच्या जवळ पूर्वेला विजयनगर सोसायटी जी आहे त्याच्या बाजूला जे डी मार्ट आहे त्या डी मार्टच्या बरोबर समोर हा इंदोरी पोह्याचा एक स्टॉल आहे. तर त्या त्याची चव घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यानंतर हे इंदोरी पोहे खाऊन झाल्यानंतर आपण जाणार आहोत अंधेरी स्टेशन जवळ असलेलं एक इंदोरची साबुदाणा खिचडी खायला, त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे फिल्म शेवटपर्यंत नक्की बघा. हे वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ आहेत, याची तुम्ही अवश्य चव घेऊन नंतर बघाच. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
मी नेहमी इथे पोहे खायला येतो. sawariya pohe खूप चांगला ब्रँड आहे. त्याचा मसाला वगैरे खूप उत्कृष्ट आहे, जो युनिक आहे, जो कुठेही कुठे मिळत नाही. पण त्याचं प्रिपरेशन पण खूप उत्कृष्ट प्रकारे करतात ते. Thank you.
मुंबईत मिळणारे, तेही अंधेरीत मिळणारे इंदोरी पोहे, त्याच्यात त्यांनी कांदा, शेंगदाणे तर भरपूर आहेत, कांदा घातला. आपले महाराष्ट्रीयन पद्धतीचे जे पोहे असतात ना त्याच्यात कांदा घालून मग आपण परततो. या पोह्यांमध्ये पोहे जे शिजवलेले असतात त्याच्यावर वरून कच्चा कांदा घालतात. हा एक फरक आहे. आपण त्याच्यावर मसाला टाकत नाही, याला जिरावन मसाला म्हणतात. त्या जिरावन मसाल्यामुळे अप्रतिम स्वाद या पोह्यांना येतो. आणि ही शेव, याची मी तुम्हाला चव घेऊन सांगतो. याचं वैशिष्ट्य एक असतं की यात तेल कमी असतं आणि वाफेवर जास्त शिजवलेले असतात. चांगला प्रकार आहे. भरपूर प्रमाणात शेंगदाणे आहेत. आपल्या महाराष्ट्रीयन पोह्यांपेक्षा टोटली वेगळी चव आहे. आणि आपण वरून हा जो काय त्यांनी मसाला घातलाय, आपण कधी मसाला घालत नाही, त्या मसाल्यामुळे आणि या शेवमुळे याची चव अजून वाढलेली आहे. अंधेरीत जर आला तर विजयनगर सोसायटीच्या जवळ असलेल्या डी मार्टच्या अगदी समोर हे इंदोरी पोहे मिळतात, पंचवीस रुपये किंमत आहे आणि इथे बरेच लोक पार्सल घेऊन जातात किंवा इथे येऊन खातात.
मी इथे बऱ्याचदा येऊन खाते. मला हे पोहे खरंच म्हणजे आवडतात. इंदोरी स्टाईल पोहे खूप मस्त भेटतात इथे.
इंदोरी पोहे आणि आपले मराठी पद्धतीचे पोहे यातला फरक दाखवायला मी आलेलो आहे. या इंदोरी पोह्याच्या स्टॉलच्या बाजूलाच या ताईंचा स्टॉल आहे. तिथले पोहे आपले महाराष्ट्रीयन पद्धतीने घेतले. हे पण एकदम गरम गरम आहेत. मटारचा सीझन असून त्यांनी मटार पण घातलेले आहेत. चांगले एकदम गरमागरम पोहे आहेत. दोन्हीच्या चवीत नक्की फरक आहे. आपले पोहे आपण वारंवार खातच असतो, परंतु इंदोरी पोह्याची चव विलक्षण आहे. तुम्ही नक्की इथे खायला या. गरम गरम वाफेवर शिजलेले पोहे, तेलाचा वापर कमी असतो. हे महाराष्ट्रीयन पद्धतीचे पंचवीस रुपयाची प्लेट आहे. हे खाऊन झाल्यानंतर आपण अंधेरी स्टेशनच्या वेस्टला अजून एक वेगळा प्रकार बघणार आहोत, इंदोरी साबुदाणा खिचडी. इंदोरी पोहे खाऊन झाल्यानंतर मी आत्ता आलेलो आहे इंदोरी साबुदाणा खिचडी खायला. हे ठिकाण अंधेरीतच आहे. अंधेरी स्टेशनच्या जवळ नागरदास रोड आहे, त्याच्यावर चिनॉय कॉलेज किंवा एम व्ही एल कॉलेज जे आहे त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला हे साबुदाणा खिचडीचा हा स्टॉल आहे. ही साबुदाणा खिचडी टोटली वेगळी असते. आपली जे महाराष्ट्रीयन लोकांची दाण्याचं कूट घालून जी साबुदाणा खिचडी असते त्याच्यापेक्षा सर्वस्वी वेगळी साबुदाणा खिचडी आहे. तेव्हा ही साबुदाणा खिचडी कशी आहे ते मी तुम्हाला चव घेऊन सांगतो. ही खिचडी कशी बनते आपण समजून घ्यायचं. याच्यात काय काय घालतात, याच्यात काय काय घालतात?
साबूदाना पहले भिगोते हैं, भिगो के बाद आलू पका हुआ रहते हैं उसमें डालते हैं, फिर उसको स्टीम होता है अपने पास, स्टीम होके आता है इधर आगे। उसके बाद इसमें सेब डालते हैं, शक्कर डालते हैं और मिर्ची मसाला, नमक, सेंधा, नींबू, धनिया, हाँ पलाड़ी उपासला।
तो ये गरम गरम ही मिलता है हमेशा और फ्रेश बना के नहीं रखते?
गरम गरम हमेशा, फ्रेश फ्रेश एकदम फ्रेश।
खिचडी ही कधी इथे गरम आणि ताजीच मिळेल, कारण हे इन्स्टंट बनवतात, आपल्यासारखी बनवून ठेवलेली नसते किंवा नंतर गरम करत नाही. हे तर आपण या खिचडीचा आस्वाद घेऊया.
हाँ, कम से कम छः सात साल।
अच्छा, कैसा लगा आपको? कैसा है?
बहुत बहुत अच्छा है, हेल्दी है, बहुत अच्छा है, नुकसान नहीं करता खाने पीने में और क्वालिटी अच्छी है,
बहुत बढ़िया है. हाँ, क्वालिटी अच्छी है, नुकसान नहीं होता कुछ मसाले का.
नुकसान नहीं होता, पेन की क्वालिटी अच्छी है।
अच्छा,
ये साबूदाना और ये है चिवड़ा फलियाली। उसके बाद ये शुगर, सेंधा नमक और मिर्ची पाउडर। उसके बाद आता है धनिया और उसके बाद आता है ये अपना नींबू। उसके बाद हम करेंगे इसको मिक्स। उसके बाद ये तैयार।
हे सावरियाची साबुदाण्याची खिचडी एकदम उत्तम आणि चांगली आहे, खायला एकदम मस्त आहे. आम्ही रोज इथे येतो, पार्सल घेऊन जातो, इथे खातो आणि एकदम मस्त आहे. कधी पण या, कधी पण भेटते. आणि दुसरं यांचं ताक पण लय उत्तम आहे. सर्व काय वस्तू चांगली आहे आणि एकदम फ्रेश आहे, गरम गरम बनवून देतात.
indori sabudana khichadi याच्यात काय काय इन्ग्रेडियंट घातले ते आपण बघितले. तिखट, पिठी साखर, नंतर ही जी शेव म्हणतात, ऍक्च्युली बटाट्याच्या सल्ली म्हणतात तसं आहे. आणि हे बटाटे असल्यामुळे ही खिचडी उपासाला चालते, त्यामुळे इथे तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर घातले, भरपूर लिंबू पिळलेलं आहे, त्याचे जे चव गुण मी म्हणतो कसं आहे ते चांगलं आहे, चांगलं आहे. ही शेव आहे त्यामुळे ते अतिशय स्वादिष्ट असते, कारण तशी याला इतर काही नसल्यामुळे चव नाहीये. तर चांगल्या प्रकारे साबुदाणा खिचडी उपासा दिवशी चालते. इथे हे दिवसभर चालू असतं, सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं. त्यामुळे तुम्ही नागरदास सोबत चिना कॉलेजच्या समोर आलात, तुम्हाला ही गरम गरम खिचडी खायला मिळेल. याच्याकडे ही साबुदाणा खिचडी जशी आहे तसं मसाला ताक आहे पंधरा रुपयाचा आणि स्वीट लस्सी आहे पंचवीस रुपयाची, गारे गारे. तर याचं नाव ही सावरिया खिचडीवाला आहे. आणि आपण जे पोहे बघितले सकाळचे ते सावरियाच होतं. तर हे सावरिया राजस्थान एक मंदिर आहे मोठं, त्याचं नाव या सगळ्यांनी घेतलंय. कारण ह्या जो आपण खिचडी खातोय त्याच्या बाजूचा स्टॉल आहे फ्रँकीचा, त्याचं नाव ही सावरियाच आहे. तर या सावरियाचं आपण ही लस्सी पिऊन पेक्षा खाऊन बघूया, अतिशय दाट आहे, पण घेतली नाही तरी चालेल, अत्युत्कृष्ट मात्र नक्कीच नाहीये.
आइए, ये चौल का खिचड़ी और लस्सी अच्छा है, आइए और खाइए और जाइए।
बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है, टेस्टी है, अच्छा है।
तुम्हाला आजचा हा इंदोरी स्पेशल पोहे आणि इंदोरी स्पेशल साबुदाणा खिचडी हा भाग कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HemantG या चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.